आज शिवसेना पक्षातर्फे आज आम्ही एक रॅली काढलो होतो, कारण आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि सर्वच उमेदवारांनी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. आजचं जो शक्ती प्रदर्शन आपण पाहिलं ते एक शॉर्ट नोटीसवर आम्ही आमचे कार्यकर्ते आले होते, नाहीतर खूप मोठं शक्ती प्रदर्शन करण्याची आमची मानस मानसिकता होती, पण आमच्याकडं वेळच कमी असल्यामुळं आमच्या आज जे आपण कार्यकर्ते पाहत आहे त्या माध्यमातून ह्या ठिकाणी आज सर्व सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे आले आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना काय आहे हे आज देगलूर तालुक्याच्या लोकांना दाखवली. कारण आमच्याकडं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि बाकी चौदा उमेदवार, पंधरा उमेदवारांनी जवळपास आज आमचा फॉर्म भरलेला आहे. आणि निश्चित शिवसेना जी आहे देगलूर तालुक्यामध्ये, देगलूर शहरामध्ये नगरपालिकेच्या दृष्टीने एक नंबरवर असेल. आम्ही सगळं सर्वच ठिकाणी चांगले फाईट देऊ आणि मॅक्झिमम सीटा ह्या शिव शिंदे सेनेचे निवडून येतील. आपल्याला काय प्रश्न विचारायचे विचारा.
उमेदवारांची नाव जाहीर केली.
हा, उमेदवाराचे नाव जाहीर करू. या ठिकाणी जाहीर करतील व्यंकट पाटील की आज किती उमेदवारांनी फॉर्म भरला, सांगा सर.
बोला सर.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. अ, देगलूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज जी बी फॉर्मसहित अ, अर्ज दाखल करण्यात आलेले आहे त्यांची यादी पुढीलप्रमाणे आहे. नगराध्यक्ष अ, जयश्री श्रीनिवास काब्दे, वार्ड क्रमांक एकमधून पद्मावती अशोक पांडलवार, वार्ड क्रमांक चारमधून विजयभाऊ बकरे आणि तसंच अ, शीतल रमेश चव्हाण, वार्ड क्रमांक पाचमधून सविता पिराजी चप्पलवार, वार्ड क्रमांक सहामधून अनिता संतोष वट्टमवार, वार्ड क्रमांक नऊमधून ललिता राजाराम दरपलवार, धनाजी मनोहर जोशी आणि वार्ड क्रमांक दहामधून गजानन बालाजी तळेगावकर, वार्ड क्रमांक बारामधून रवी जळवा गवळी, जयश्री श्रीनिवास काब्दे, राणीताई व्यंकट पुरमवाड आणि वार्ड क्रमांक तेरामधून सूर्यवंशी निळकंठराव भागवतराव इत्यादी आज फॉर्म भरलेले आहेत. आता फॉर्म भरण्याची प्रक्रिया तर संपलेली आहे सर. मी तुम्हाला उपजिल्हा प्रमुख या नात्यानं सांगू इच्छितो की आमचे टोटल नगराध्यक्ष आणि टोटल जेवढे फॉर्म भरलेले आहेत निश्चितच सर्व बहुमताने निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे. कारण आमच्या पाठीशी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघेचा आशीर्वाद आहे मला आणि आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचंसुद्धा वरदहस्त आहे. म्हणून निश्चितच न घाबरता शहराच्या विकासासाठी जाती जमातीमध्ये समानता राखून कशाशी भेदभाव न करता शहराचा विकास कसा होईल आणि निश्चितच आमचे काब्देताई नगराध्यक्षा म्हणून निवडून येतील आणि सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
आणि सर, एक प्रश्न आहे तुमच्याकडे की नुकतीच आपले बालाजी पाटील खतगावकर यांना एकनाथ शिंदे साहेबांचे सचिवपदी निवड झालेली आहे, त्यामुळे अजून तुम्हाला याच्या पुढील निवडणुकीमध्ये फायदा होईल का? विकासात्मक दृष्टीने तुमच्यासाठी एक मोठी शक्ती उभा राहिलेली आहे सचिवपदी निवड झाल्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, खरंच आम्हाला ते सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मागच्या वेळेस जे झालं ते झालं, अजून आमच्या पाठीमागं मोठी शक्ती आमच्या मागं आहे. त्यांचं नाव म्हणजे बालाजी पाटील खतगावकर आणि त्यांच्याच सहकार्याने हे पुढील कार्यक्रम होत राहतील.
आणि या निमित्तानं दादा, तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहात, इतर नगराध्यक्ष साठी नगरसेवकासाठी फॉर्म भरलेले आहात, तर तुमच्या सगळ्या टीमसाठी तुम्ही काय सांगाल? पुढील म्हणजे प्रचाराची रणनीती कशी असणार आहे, प्रचार कसा असणार आहे तुमच्या देगलूर शहरामध्ये?
आमची रणनीती ताकदशीर राहील. काय आम्ही जनतेसमोर, मतदारासमोर आम्ही विकासाचे कामं आम्ही मांडू आणि जनता आम्हाला आम जनता आमच्या पाठीशी राहील.
यानंतर ताई तुम्हाला प्रश्न आहे, आता शहरामधील जे महिलांचे प्रश्न आहेत, महिला संबंधी जे विकास करायचा आहे किंवा महिलांचे जे प्रश्न आहेत, तर जनतेसमोर जाऊन तुम्ही कशा प्रकारे मांडणार आहात आणि कशा प्रकारे विश्वास त्यांना दाखवून आपल्याकडे तुम्ही हे करणार आहात प्रचार, ते काय सांगाल तुम्ही?
लाड लाडकी बहीण.
जय महाराष्ट्र. कसं आहे, हे तर सगळ्याच आहे महत्त्वाचं म्हणजे शिंदे साहेबांनी जे लाडकी बहीण योजना लावली ते महिलांना अधिक प्रिय झालेली आहे. त्याच्यामुळं तर महिलांचा काही प्रॉब्लेमच नाही समोर आम्हाला. महिला हे सर्व शिंदे साहेबाकडेच आहेत.
देगलूरच्या महिलासाठी तुम्हाला काय करावं वाटते? जर तुम्ही निवडून आलात तर महिलांसाठी तुम्हाला काय करायची इच्छा आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
महिलांसाठी काय तर असेच बचत गट बिट, हां, योजना काय तर योजना करतील, बालवाड्या काढाल वार्डमध्ये, हे काम
महिलांसाठी बचत गटाचं हे ते करणार, पुन्हा रोज रोजगारचं हे करणार आम्ही.
रोजगार जास्तीत जास्त.
करतील.
असल मुकाबला किससे है आपका?
आम्हाला असं हो.
मेरा असल असल मुकाबला मेरा ऐसा किसी का भी नहीं दिखता मेरे साथ. क्या
अपने अपने
अपने अपने साथी अपन ये करने.
प्रचार समय में बड़े नेता कौन कौन आने वाले?
शिंदे साहब और हेमंत भाऊ, बालाजी कल्याणकर आमदार साहब और बालाजी खतगावकर साहब और बोंढारकर साहब और मुंडे जिला प्रमुख साहब, सब जनों.
हेमंत भाऊ.
आणि पत्रकार भावांना सकाळपासून आमच्यासोबत असल्यामुळे त्यांनासुद्धा माझ्या शिवसेना वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो.
की आम्ही काही न करता तुम्ही एवढे लोक आलात तर आम्हाला ब भरून आलेलं आहे सगळं. आणि आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेबांना आम्हाला आदेश दिलेले आहेत आणि आमचे नेते हेमंत पाटील आणि जिल्हा प्रमुख उमेशराव मुंडे साहेब, खतगावकर साहेब यांनी आम्हाला आदेश दिले की तुम्ही लढवा. आतापर्यंत वीस वर्ष आमचे साबणे साहेब आमदार होते, आतापर्यंत चार नगरसेवकसुद्धा थांबील नव्हती. आज आम्ही मी शहर प्रमुख असल्यामुळे पंधरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष मी थांबवलो माझ्या हिमतीनं आणि सगळे नेते माझ्या पाठीशी असल्यामुळे मला जनता आणि जनतेचं साथ आम्हाला देईल आणि त्या सगळ्या उमेदवारापेक्षा आमचा उमेदवार एकदम नंबर एकवर आहे. त्या जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
वार्ड क्रमांक पाच आणि वार्ड क्रमांक बारामध्ये आपले जे उमेदवार थांबलेले आहेत त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धीमधून पण <clears throat> म- चांगले उमेदवार कॅन्डिडेट थांबलेले आहेत, तर त्यांना तुम्ही कसा प्रति प्रतिसाद देणार?
मी त्यांच्या धन धनशक्तीचा माझा प परिणाम होणार नाही माझ्या मतदारसंघात. मी फक्त शिंदे साहेबाचा आशीर्वाद आणि गृह आपलं नगरविकास मंत्री असल्यामुळे मला कामं करायची मला संधी भरपूर आहे. आता मी राम मंदिर ठि ठिकाणी पन्नास लाखाचं काम मी नगरसेवक नसतेच माझं काम चालू आहे, आता आत्ता चालू आहे. त्याच्यामुळे मला त्या धनशक्तीवाल्यांचं मला काहीच भीती नाही. मी शंभर टक्के तिन्ही सीट काढणार म्हणजे काढणार.
वार्ड क्रमांक
प्रभाग बारा प्रभाग बारामध्ये मी गेल्या वेळेस नगरसेवक होतो. दोन हजार सातला नगरसेवक होते माझी आई आणि त्यावेळेस मी भरपूर कामं केलो. आज बी मला त्या कामाची आज बी मला चिठ्ठी मला मतदानाने देणार आहे.
मोबदला मो.
वार्ड क्रमांक पाचमध्ये उमेदवार सविता चप्पलवार हे आहेत, तर सविता चप्पलवार, तुमच्यासाठी हा प्रश्न आहे की तुम्ही वार्डामध्ये कशा पद्धतीने रणनीती खेळणार आहात?
मला रणनीती ते काही जाणवतं नाही, पण एवढं एक सांगतो की माझी माय बहिणी जे आहेत त्यांनी माझ्यासाठी जीव देतात आणि जीव हे करून त्यांचा कोण्याही रात्री माझ्या पाठबळ राहतात. मी एकच ठरवलं की ह्या माध्यमातून निवडून येऊन त्यांच्यासाठी उद्योग खडी करायचा. माझ्या स्वतःची प्रॉपर्टी लावून तिथं छोटंसं एक कंपनी आणायचं ठरवलं मी शिंदे साहेबाला भेटून, आणि त्या माध्यमातून महिलाला दिवसात काम, नाईटला जेंट्सचं काम देण्याचं हे स्वतः मी मनातून ठरवलं. साहेबाला नाही बोललं काही नाही. आणि या ठिकाणी यावेळेस आज जे सगळ्याचं जे आहे पाठबळ आम्हाला खूप आनंद वाटतो आम्हाला.
आणि इतर महिलांना घेऊन तुम्ही प्रचारामध्ये त्यांना कसं सहभाग करणार आहात, काय सांगाल त्याबद्दल, संघटन करून महिलांचं?
त्यांना जे काही आहे आपल्या मनातून, बाबा तुम्ही या, इतका दिवस मागे होत होता, आता नाही राहायचं मागे, आपल्याला समोर या, तुम्हाला हे उद्योग आपण साहेबाला भेटू स्वतःहून उद्योग आणू, ते कामं घेऊ, मग तुम्हाला पाठबळ आमचं स्वतः साहेबाचं राहणार, एकनाथ शिंदे साहेबाचंच राहणार, महिलामधून जिल्हाध्यक्ष वनमालाताई राठोड राहणार, हो मुंडे साहेब राहणार, सगळेजण आमच्या स- सहभागाने आम्हाला महिलांना कुठेपर्यंतही जाऊ त्यांचं सहकार्य राहणार आणि ते महिलांना आम्ही समोरासमोर नेऊ.
हां.
आपण अ, देगलूर तालुक्याचे तालुका प्रमुख म्हणून काम पाहतात, हं? तर अ, देगलूर नगर परिषद निवडणूक ही लागलेलीच आहे आणि आज शेवटचा टप्पा होता फॉर्म भरायचा, तो पण तुम्ही पूर्ण केला. तर हे सर्व सर्व उमेदवार निवडून निवडून अ, कश कोण क- कशा पद्धतीने तुमची रणनीती असणार आहे निवडून आणण्यासाठी?
बोला तुम्ही.
तालुका प्रमुख.
मी का? जय महाराष्ट्र. आमची रणनीतीचा काही विषय नाही, पण काम शिंदे साहेबाच्या कामामुळं निश्चितच आमचे उमेदवार.
नाही, पण निवडणुकीमध्ये रणनीती असणे आवश्यक असतं.
अच्छा अच्छा.
पण आपण नियोजन काय नियोजन करणार?
नियोजन नियोजन कशा पद्धतीने असणार आहे तुमचं नियोजन?
नियोजन नियोजन आमचं प्रत्येक घरोघरी आपल्या शिवसेनेचं काय काम आहे हे आम्ही दाखवून देणार
ते पटवून द्या.
शिंदे साहेबाचं काम पटवून देणार.
आणि प्रचार करणार. शिंदे साहेबाचं काम दाखवून देणार. परत साहेबाने प्रत्येक बायकांच्या मनामध्ये रुजलेले आहेत, तर कुठलीच लाडकी बहिणीचं मत व्यर्थ जाणार नाही, हे शिवसेनेला मतदान पडेल हे एवढी अपेक्षा आम्ही
नाही नाही, मागं पण लाडक्या बहिणीच्याच याच्यावरती विधानसभा निवडणूक ही लढवली गेली होती.
मागील काळात
तर आता पण तुम्ही नगरपालिका ही लाडक्या बहिणीवरच लढवणार आहात का? बाकी दुसरी कोणती तुमच्याकडे योजना आहेत का?
तसं नाही, कारण नाही नाही तसा तसा उद्देश नाही आमचा. आणि आत्तापर्यंतचे जे काही म्हणजे नगर अध्यक्षपदी, नगरसेवकपदी जे निवडून आलेले आहेत त्यांचं जे कामं आहेत त्यांचे त्यांचे कामं एवढ्या ह्याच्या पद्धतीने झालेले नाही आहेत की म्हणजे जसं काम असावं नगरीला किंवा म्हणजे शहराला त्या प्रकारचे कामं झालेले नाहीत. आमच्या साहेबाचं काम खूप चांगलं आहे, आम्हाला शिकवणूक खूप चांगली आहे कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना. नेते आमचे सगळे सगळे समजून सांगणारे आहेत आणि आम्हाला प्रशिक्षण चांगलं असल्यामुळं न नक्कीच आम्ही आपल्या श देगलूर शहराचं प्रोग्रेस करून दाखवू.
एकनाथ शिंदे साहेबाकडे नगर विकास खाता आहे, त्या खात्याच्या माध्यमातून येत्या काळात खूप मोठ्या प्रमाणात विकास होईल अशी तुम्हाला आशा आहे का?
हो,
बिलकुल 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 आशा आहे.
आहे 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 आशा आहे, भरपूर आशा आहे. आणि आम्ही
आमचे साहेब कधीच अमान्यता अशी देणार नाहीत कामासाठी, बिलकुल आम्हाला पैसा लावतील आणि आपल्या नगराला
आम्ही आजपर आजपर्यंत कोणी इथलं न नगराध्यक्ष कोणीही काम केलं नाही, पण आम्ही जर नगराध्यक्ष झालो तर आम्ही विकासाचे काम आम्ही करून भर भरघोस आम्ही हे काम करू.
हा भरपूर काम आणू, काम करू,
आणि येणारी निवडणूक ही विकासात्मक दृष्टिकोन ठेवून लढणार आहोत का, काय सांगा?
विकास विकासात्मक दृष्टिकोन,
विकासाचा
वार्ड
विकासाचं
विकासाचा दृष्टिकोन आहे.
क्रमांक बारासाठी राणीताई पुरमवारसाठी एक प्रश्न आहे. तर ताई, तुम्ही वार्ड क्रमांक बारातून तुम्ही थांबलेले आहात आणि तुमच्यासोबत प्रतिस्पर्धीसुद्धा धनदांडगे आहेत, तर त्यांना तुम्ही कशा पद्धतीने प्र प्रत्युत्तर द्याल?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी राणीताई व्यंकट पुरमवार. माझे मिस्टर गेल्या तीस पस्तीस वर्षापासून शिवसेनेत आहेत आणि त्यांचं भरपूर काम आहे. त्यांचं काम आणि त्यांच्या मागे जी लोकं आहेत ते भरपूर त्यांना साथ देतात. पैशाने नाही, पण आम्ही सगळं कष्टाने करू, प्रेमाने करू.
प्रेमापोटी.
काम करू.
आणि ज्या लेडीजच्या काही त्यांच्या गरजा आहेत, त्यांना काय पाहिजे, त्यांची म्हणजे कशाची गैरसोय आहे, कचरा गाडी किंवा काही त्यांचं जे त्रास असेल, आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांना झाल्यावर सगळं करू.
धन्यवाद.
तुमच्या अध्यक्षतेखाली जवळपास शिवसेनेच्या मोठ्या प्रमाणात नगरसेवकांनी नगर म्हणजे निवडणुकीसाठी फॉर्म भरलेला आहे, त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. सर्व आज आमचे पूर्ण उमेदवार पाटील साहेबांना जाहीर केलेला आहे. तर आज आपलं पुढची पुढचं जे आपलं राजकीय इलेक्शन काही रणनीती आहे ते आपल्याला आपल्या पूर्ण उमेदवार निवडून आणायची रणनीती आहे आणि आपण पंधरा उमेदवार जाहीर केले जवळपास. तर आपल्याला सर्वात कमी आपल्या जसं शिंदे साहेबाचं जसं आपलं काम आहे त्या आधारावर आपलं जसं ऐंशी विधानसभेला ऐंशीचे साठ आणलो तसं पंधराशे पंधरा आपण आणून आपण सत्ता पूर्ण नगराध्यक्षाला इथं जास्तीत जास्त आणणार, आपण नगराध्यक्ष निवडून आणणार.
त्यासाठी तुमचं नियोजन काय आहे? म्हणजे प्रत्येक वार्डानुसार म्हणजे काय नियोजन काय?
तर नाही, आता या पंचवीस ते तीस वर्षामध्ये जे आतापर्यंत कोणीच काही करू शकले नाही, आज आमचं देगलूरचं सर्वात मोठं दुर्दैव आहे की साहेब राष्ट्रवादी काँग्रेस असू दे काँग्रेस असू दे, यांचं त्यांच्यामध्ये त्यांच्या याच्यामध्ये सकाळ संध्याकाळ इकडं तिकडं असं करून असं देगलूरचे खूप म्हणजे दुर्दशा केलेली आहे. मी तर आता बघायलो माझ्या महाराष्ट्रामध्ये सर्वात नंबर एक, महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरवर म्हणजे मागासलेलं कोणतं गाव असेल तर फक्त देगलूर देगलूर आहे. तर मला माझ्या माध्यमातून माझ्या मी आलेला हो, माझ्या माध्यमातून शहर प्रमुख आता ही जी नगरपालिका आहे आता त्यांना भरघोस मतांना निवडून आणून जीवाचं रान करून मी महिलांना रोजगार द्यायचं सर्वात जास्त आमचे <clears throat> मुख्यमंत्री साहेब आपले नगरविकास मंत्री आहेत, मला आत्मविश्वास आहे जसं नांदेडमध्ये भरपूर काय जसं नदी निधी दिला तसं आपल्याला देगलूरमध्ये सुद्धा निधी आपल्याला भरघोस देणार आणि ह्या देगलूरचं कायापलट पुनः खूप मोठं पुनर्वसन करणार हे माझी दूरदृष्टी आहे आणि ते मी करून दाखवणार. ह्या उद्देशाने आज मी जीवाचं रान करून पूर्ण आमचे उमेदवार आणि अध्यक्षपदाला निवडून आणून आणून दाखवतो हे तुम्हाला आत्मविश्वासानं सांगतो.
चालेल.